जालन्यात अतिवृष्टीने पिकं आडवी, पंकजा मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे शेतांमध्ये पाणी शिरल्याने कापणीला आलेली पिकं आडवी झालेली आहेत. काल जा जालना जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे जालना, अंबड, बदनापूर तालुक्यातील पिकांचे अतोनात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर बुधवारी पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील म्हात्रेवाडी येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांना त्यांच्या पिकांचे कशाप्रकारे नुकसान झालेलं आहे हे दाखवले आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शेतकऱ्यांनी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. मराठवाड्यात अपेक्षेपेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे. आज काही ठिकाणी मी पाहणी करणार आहे. यानंतर अधिकाऱ्यांची बैठक घेईन. या सर्व अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सध्याची परिस्थिती अवघड आहे. संपूर्ण पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत केली जाणार आहे. या सरकारच्या अधिकाऱ्यांना कामाला लावून त्याचे पंचनामे करून मी हे मुख्यमंत्री महोदय, वित्तमंत्री यांना नक्कीच सादर करेन, जेणेकरून तात्काळ मदत करता येईल. सर्व मराठवाड्यात हीच परिस्थिती आहे. सरकारने याची गंभीर दखल घेतलेली आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
हा जिल्ह्याचा नसून अनेक जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निश्चितच आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि जणू काही ढगफुटी झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता मी म्हात्रेवाडी येथे आलेली आहे. खरं तर आज दिवसभर इथल्या पूरग्रस्त किंवा पावसामुळे झालेल्या हानीला भेट देण्याचा माझा पहिले दौरा होता, पण मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत असल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे मला तिथेही जायचंय. तर मी आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे, मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील घेणार आहे. या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे. जे काही मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे. कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील, अशा प्रकारची भूमिकाच घेईल असं आम्ही पालकमंत्री म्हणून तसाच रिपोर्ट सरकारला देणार आहोत. खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. कधी पाऊस नाही पडला, गेल्या अनेक दशकात इतका पाऊस पडलाय, त्याच्यामुळे पाण्याची, पिण्याच्या पाण्याची वगैरे पुढच्या एक दोन वर्षाची जरी प्रश्न मिटलाय तरी आज शेतकऱ्यांना हाताशी आलेलं पीक हे गेल्यामुळे त्यांची फार परिस्थिती गंभीर आहे. संपूर्णपणे पंचनामे करून ते अहवाल सरकारला पाठवून शेतकऱ्यांना काय मदत करता येईल याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक भूमिका घेईल.
दोन दिवसांपूर्वी तुम्ही.
Bureau report, S B N Marathi, Jalna.